जास्त जे तर वाढेल, चोराचं प्रमाण जास्त वाढेल, रोगराई खूप होईल, रोगराईनं लोकांना त्रस्त जे तर त्याप्रमाणे जनता होईल. काही भागामध्ये पाऊस अत्यंत कमी पडेल. मंत्री शनी आहे म्हणून पाऊस कमी पडल्याने धान्य, फळे, फुले कमी प्रमाणामध्ये काही भागामध्ये होतील. आगीचं प्रमाण जास्त राहील. आग आणि चोर यापासून लोकांना खूप त्रास जे तर त्याप्रमाणे होईल. रोगराई खूप वाढेल. लोक जे तर त्याप्रमाणे रोगराईनं त्रस्त होतील, जनता रोगराईनं जे तर त्रस्त होईल आणि काही भागामध्ये लोक सुखी जे तर त्याप्रमाणे होणार नाहीत. रोगाने त्रस्त झाल्यामुळं जनता जे तर त्याप्रमाणे बेचैन होईल. मेघाधिपतीचं फल शुक्र असल्यामुळं काही भागामध्ये पाऊस जे तर त्याप्रमाणे भरपूर पडेल, धान्य मुबलक जे तर त्याप्रमाणे होईल, संपत्ती पुष्कळ वाढेल, लोकांना सुख आणि समाधान जे तर त्याप्रमाणे मिळेल. हे जे तर मेघाधिपतीचं पतीचं फल जे आहे ते आपल्या भागामध्ये आहे, त्यामुळं पाऊस चांगला राहील. खरीपाचा स्वामी मंगळ असल्यामुळं खरीपामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत कमी राहील. खरीपमध्ये पाऊस जे तर त्याप्रमाणे कमी राहील आणि खरीपामध्ये धान्याचं प्रमाणही कमी जे तर त्याप्रमाणे होईल. आगीचं प्रमाण जास्त जे तर त्याप्रमाणे वाढेल, चोराचं प्रमाण जे तर त्याप्रमाणे जास्त वाढेल, लोकांमध्ये रक्ताचे विकार जे तर त्याप्रमाणे जास्त वाढतील. रसाचा अधिपती गुरु आहे म्हणून पाऊस चांगला पडून पाणी भरपूर मिळेल. केशर, कापड, फळे हे विपुल जे तर त्याप्रमाणे मिळतील. ऊस, चंदन, सोनं मुबलक जे तर त्याप्रमाणे मिळेल. रब्बीचा स्वामी रवी आहे. रब्बीचा स्वामी रवी असल्यामुळं पाण्याची जे तर त्याप्रमाणे टंचाई होईल, रोगराई जे तर त्याप्रमाणे जास्त वाढेल, जोंधळा, हरभरा कमी प्रमाणामध्ये जे तर त्याप्रमाणे पिकेल. निरसाचा अधिपती मंगळ असल्याने कोवळे, तांबडे कापड, रक्तचंदन, तांबे यांच्या किमती भरपूर वाढतील. आरद्रा प्रवेश ज्येष्ठ शुद्ध चतुर्दशी शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी सूर्य आरद्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करत आहे. त्याचं फल लोकांच्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, लोक सुखी समाधानी होतील. आरद्राचं फल आपल्याकडं आहे, ते फल चांगलं सांगितलेलं आहे, म्हणून आपल्या भागामध्ये पाऊस चांगला राहील, पिकं चांगले जे तर त्याप्रमाणे आपल्या भागामध्ये येतील. आरद्राचं फल दक्षिण दिशेच्या दक्षिणेकडील जे तर त्याप्रमाणे विंध्य पर्वताच्या दक्षिण दिशेकडे आहे, म्हणून आपल्याकडे ते फल आहे आरद्राचं. त्यामुळं लोक सुखी आणि समाधानी राहतील. आपल्याकडे सगळ्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतील, आकांक्षा पूर्ण होतील. यावर्षी वारुण नावाचा मेघ असल्यामुळं यज्ञ याग जास्त होतील, स्वतंत्र सर्वत्र आनंद होईल. सोसाट्याच्या वाऱ्यासह पुष्कळ पाऊस पडेल, पृथ्वी काही भागामध्ये जलमय होईल. यावर्षी पृथुश्रवस नावाचा नाग असल्यामुळं पाऊस जे तर काही भागामध्ये अत्यंत कमी पडेल. धनधान्याचा तुटवडा काही भागामध्ये खूप होईल.
पशुपालक श्रीकृष्ण भगवान परमात्मा आहेत. कृष्ण परमात्मा पशुपालक असल्यामुळं जनावरांना चारा मुबलक होईल, जनावर आनंद जे तर त्याप्रमाणे होतील, धन धान्य जे तर त्याप्रमाणे भरपूर वाढेल, दूध दुग्ध जे तर भरपूर होईल. मेघनिवास, पावसाचा वास वाण्याच्या घरी आहे. वाण्याच्या घरी पाऊस असल्यामुळं रोहिणी नक्षत्र जे तर संध्येवर पडलेलं आहे, त्यामुळं खंडवृष्टी जे तर त्याप्रमाणे काही भागामध्ये होईल, खंडित वृष्टी. धान्य काही भागामध्ये फार कमी होईल. यावर्षी चार अडक जे तर त्याप्रमाणे पर्जन्यमान असल्यामुळं एकंदरीत चांगलं जे तर त्याप्रमाणे असून त्यापैकी पर्जन्यमान चांगलं आहे. चार अडक प्रमाण जे तर त्याप्रमाणे पावसाचं प्रमाण आहे. सहा भाग नद्या आणि पर्वतावर जे तर त्याप्रमाणे वर्षाव जे तर त्या करेल. चार भाग भूमीवर पावसाची जे तर त्याप्रमाणे इंद्र वर्षाव करेल. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी स्थिर होते, वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते, नक्षत्राच्या श्रवणाने पातकाचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने रोगाचं निवारण होतं, कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचं फळ जे तर प्राप्त होतं. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील. असं हे संवत्सर फल परमपूज्य आदरणीय वैकुंठवासी गुरुवर्य अण्णांच्या कृपा.